प्रस्तावना. या मालिकेची निर्मिती G S V production यांनी केली आहे. या मालिकेचे संगीत जय जाधव यांनी दिले आहे. या चित्रपटाची कथा भय आणि रहस्यमयाची उत्तम गुंफण आहे. बिनलाजी गाव हे पण असत्य आहे. ही मालिका काल्पनिक आहे. या मालिकेचे पात्र असत्य आहेत. खरे खोटे आढळून आल्यास त्याला G S V production जबाबदार नाही.
आज धोंडीरामला खलासच करतो थांब. असा हाणला असताच नाही तुला.
कोणाला?
तुला पॅन्ट नेली म्हण तू वाचला.
होय. आता काय करायचं?
तू आता बघ आता.
मिटून घ्यायची का?
घे मग मिटून. हा मग चल, तू मोठा भाऊ म्हण तू वाचला. चल दादाकडे आता.
अख्ख्या गाव आपल्याला आता काम आहे, अख्ख्या गावाची होळीची वर्गणी गोळा करायची आहे.
अहो साहेब, मी एक सांगू का?
हा.
या वेळेला पुरणपोळी करा की.
काय बैल पोळा आहे का पुरणपोळी करायला? हा?
नाही नाही, इमानदारीने.
थांबा डॉक्टर साहेब. नमस्कार डॉक्टर साहेब.
हा नमस्कार बोला बोला.
नमस्ते डॉक्टर साहेब.
आणलंय आला आता गावावरनं.
आला वय गावावरून तू?
हो हो आलो की.
आता काय करायचं, आता होळी आली जवळ आता, म्हणून ह्याला बोलून घेतला.
ठीक आहे, आपली परवा दिवशी होळी आहे.
हा, होळी बघायसाठी चाललोय.
वर्गणीचं काय करता तुम्ही?
नाही देतो की साहेब, देतो की.
कधी?
आता उद्या कधी आहे बा- दो- परवा हा चालते चालते, आज देतोय फक्त.
परवा दिवशी होळी आहे.
किती आहे?
एकशे एक रुपये.
कमी थोडं काय?
आज सगळ्यांकडे दोनशे केले, तू एकशे एक दे.
बरं चालतंय चालतंय, देतो.
हा
चला येऊ का डॉक्टर साहेब?
हा चला, होळीला या ध्यानाने.
येऊ का डॉक्टर साहेब? सॉरी हा.
हा चालतंय चालतंय.
आणि याला बी घेऊन ये. आणि कुठं फिरू नको म्हणा, सहाच्या बाहेर कुठं जायचं नाही.
हा येतो ना. नाही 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 बरोबर माहिती आहे ते, सांग सांगितलं त्याला.
हा हा चल चल, गावात जायचंय वर्गणी गोळा करायला.
तुला म्हणलं बाबा.
पाचशे तेरा पाचशे चौदा.
अरे काय करते बावड्या, काय करते?
ए, आला हो तुम्ही? अरे पाचशे पंधरा मारले.
काय बोलतोय ला? पाचशे पंधरा.
मोजा तो मोजायला माहित ना मी कशी मारतो.
हा हा ऐका की, ह्याला आणलंय म्हणलं आता.
होळीला.
अरे कशाला आणले गाव जाळतेला का अदुगरातला का किंवा ह्याला रात्री लंपास केला परत आणला वय.
तुम्ही आता असं बोलताय, बाहेरचे गावाकडचे कसे काय काय बोलते तर.
तुम्हाला माहिती का असं कसं तुझ्या आलं तुला माहिती का?
अरे येऊ द्या आता, काय भावाच आहे माझा, तर मीच काय करू आता सांगा तुम्ही, तर मरून जाऊ.
होळी कधी?
होय उद्या नाही परवा आहे.
मला आता डॉक्टर म्हणून गेला की एकवीस रुपये वर्ग नाही म्हणलं, एकवीस रुपये.
अरे मला भेटला. ओ बाबा, मला काय म्हणायचं तो एकशे एक रुपया
हा तुम्ही व्याज वाटते पैसे, मी गरीब आहे, मला खायला भेटते काहीतरी. बरी तुम्ही ना आला वाचून तर काल.
सांगायचं का?
अरे काल तालीम तालीम मारली काल.
सांगितलं नाही काय नाही. बघून येऊ का मग?
आता बघतो अजून सामान टाकायचं आणून.
बघू द्या की नुसतं लांब ना तर.
उद्या उद्या आंघोळ करून या उद्या सकाळ सकाळी.
आंघोळ करून आलोय
तुम्ही सांच्याला आलाय. ए तू नको लय बोल बाबा, हे कोण आहे तुझा भाऊ आहे?
भाऊ आहे आता तुम्हाला काय, तुम्ही काय
उद्या जाऊ कपडे आणायला, तुझ्या आवडीचे कपडे मला घेऊन दे.
मी, घेऊन मी घेऊन आलोय नाशिकवरनं.
हे आलाय तू किती घ्या कपडे?
आप आपलं जायचं उद्या.
तुम्हाला घेऊन देतो मी माझ्या आवडीनं.
जाऊ उद्या शंभरला ड्रेस आला वाटते, शंभर रुपयाला दोन ड्रेस आहेत.
कितीला? शंभरला दहालाच मागू.
तुम्ही नका येऊ, आपलंच काम आहे ते, तू नको येऊ. जायचं मला. ते कुठे गेलं माझं चिराग तेवढं?
ती वय
आता त्याला म्हणलं दूध घेऊन येणार का मला प्यायला, ते दूध घेऊन लप्पा झाले पार.
दूध का तुम्ही सगळं संपवलंय तर दूध कसं संपवलं?
ए तू जा घरी, बघू मग, जा घरी तू. चल
चालतंय चालतंय, येऊ का? बघून जातो जिम फक्त थोडीशी.
उद्या ये की, उद्या आपण दोघं जिम करू की तालीम करू, तालीम उद्या करू, जा की तू.
अरे आता काय होतंय? चालतंय चल.
गावचा कवा चोकणा आला भावाला घेऊन.
दादा एक तर चहा पित बसला तिथं. हा हो,
हो दादा, चहा आम्हाला.
बसा की.
हो सांगते सांगते.
स्पेशल चहा सांगा म्हणजे मस्त पितो.
अण्णा, यांना आहे का नाही बिगर साखर बिगर दूध चहा द्या यांना.
का हो तुम्ही स्पेशल चहा पिताय?
दुधाचा
मी ग- गावाचा पाटील आहे मी.
ही माहिती आहे ना आम्हाला.
मी आहे, फुकट भेटते, पिऊन घ्या.
हा बरोबर, फुकट भेटते.
द्या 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 द्या. सांगा चहा आम्हाला.
कवा कवा येणार चहा?
येईल येईल पाच मिनिटं.
मस्त मजा आली चहा.
दादाने पहिल्यांदा काहीतरी सांगितले.
मस्त प्या लवकर.
अरे बोबड्या, गावाकडे लक्ष.
अहो दादा, ऐक.
गावात काय तंटा बिंटा?
नाही काय दादा?
गावात जर तंटा झाला तर डायरेक्ट घंटा फोडील.
न- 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 नाही नाही नाही.
ते अध्यक्ष बसले. का अध्यक्ष, वर्गणीचं काय?
अरे इथं कुठं? तिकडं बस.
होळीची वर्गणी.
अरे इथं कुठं? डायरेक्ट वाड्यावर या.
बर बर. अण्णा दोन चहा.
जाऊ दे तिकडे गाडी बिडी.
आता डॉक्टरनी तयारी दिली होळीची, मलाच करायला लागणार आता सगळं. काय काय आता करायचं? सुभेदारला बी नोकरी भेटली मस्त. काय करायचं, देवाच्या कृपेने सगळं चांगलं चाललंय. बघायचं आता काहीतरी असो. ए सुभेदार, जा तेवढ्या रानातल्या सऱ्या वडून आपल्या.
दादा, मला बरं वाटेना.
हा, बरं वाट ना, इकडे बघू, थांब बघू. अरे अरे अरे, ताप तर लय आहे तुला. जा तू घरी जा.
जातो घरी मी आता.
हा जा, मी बघतो रानातलं काम.
हो हो जातो घरी आता मी.
जातो, सऱ्या ओढून येतो. तेवढ्यात डॉक्टरांनी काम बी दिलं, तेवढं बी बघतो.
इमानदार आहे, मी जातो.
बर बर जा इमानदार जा.
का पेलवान काय रे बोला,
तिकडे की काय तुला विषय कळला का नाही?
तुम्हाला सांगायचं एक
काय झालंय?
गावात
अरे त्यो विराट माहिती का?
त्यो वय हो हा हा
पलीकडल्या गल्लीतला त्यो त्यो
हा, त्यो गेला तो गोरा चारवाय आणि झाडाखाली झोपला त्यो.
हा हा
म्हणजे ऊन विन लागत असेल त्याला.
बसला असेल निवांत एकदम.
हा, बसला असेल.
हा
मग परत त्याला झोप लागली, कोणतरी आले दगड घेऊन एवढा डोक्यावर मारलं, स्वतः चिंध्या केलं रे त्याच्या.
हा चिंतित मग हाय बरं का? मग आता बरं का?
कशाच बरं, त्यो नेला कुठे जंगलात, त्याचं पाय ओढून नेलं कुठं काळदरीमध्ये.
कुठे? हा
लय बेकार विषय झाला, लय बेकार.
अरे काय चाललंय गावात आता? काय चाललंय
अरे लय बेकार चाललंय गावात, काय सांगू तुम्हाला.
पावड्या?
ते
अरे काय करते हे सांगा, तुझा ही गडी उड्या मारायला लागले.
अहो आठवडा चाललोय मी. काय बोला काम तुमचं?
अरे तुम्हाला माहितीये काय झालंय गावात?
ऐका एक मिनिट.
हम्म.
आणखी मग आपल्या बाळा पाणी प्यायला केला.
काय पहिलवान आहे का तुम्ही? पहिलवान आहे की
काय बोलतोय?
खरं बोलतोय मी, पहिलवान नाही बे.
हा तुम्ही पहिलवान आहे, ऐका काय म्हणतोय मी.
बरं ऐका, बोला बोला.
अरे तो नाही वय विराट आपल्या गावातला. अरे ऐका की पहिलं तुम्ही ऐका नाही, ऐका नाही पहिलं का तुमचाच एकदा हा कर चालू करा.
अरे काय पाणी वरती काय करतोय?
झालं, बोला लोक सर, माझा जायचं काम आहे मला.
ते नाही आपल्या गावातला विराट, त्यो बसल्याला कुठं गुरु चारवा गेलता म्हणतोय ते.
हा गावलं कोणाला ते?
अरे गावलं नाही, गेलतो गुरु चारवाय म्हणतोय, तिथं झोपला.
मग हा
तेव्हा आता गुरु चारताना बसतात ना सगळी माणसं.
मग काय वाजलं झोपलं म्हणून?
अरे ऐका तर पुढचं, त्यो
पुढचं तर ऐका.
ऐकतच
बर बर.
झोपला.
नाही, ह्याच चालू सगळं.
ऐक, हा, थांबा थांब, मी बोलतो, तुम्ही बोलता का?
ए
ए जाऊ थांबा, ऐका. तो झोपला, काय तो झोपला आणि मग हळू कोणतं आलं आणि त्या दगड घातला, डोक्यात टाकलं डायरेक्ट.
चिंध्यात
त्या चिंध्या झाल्या म्हणताय, हे म्हणताय त्यांच्या चिंध्या झाल्या बघितलं म्हणताय. आता काय म्हणताय, तो बी मेला.
आता आता ते बी मेला वय. हो, सिमी मेला, विराट मेला.
आता
आता कसं आता तवा
घराच्या बाहेर निघायचं का नाही?
नाही तुम्हाला विषय ना माहिती.
हा
काय
ती मला विषय माहिती ह्याला जाऊ दे की.
काय माहिती काय रे भावड्या?
बोल की.
अरे ते म्हणते विषय माहिती कुठला, त्यांचा घरचा विषय असेल.
काय रे गादा पेलवान, तू पण तसाच का?
अं, तुमचं काम झालं का?
अरे
काय लावा लावा लावून जावा की.
असं काय म्हणतोय मग?
काय सांगायचं नाही परत.
ला अरे हो
चल
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
लागल की,
चल इकडं धर रे एवढं.
ऐका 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 ऐका.
मला तुला नाही माहित. ऐक माझं गोष्ट, तू ऐक इथं ऐक आणि इथंच.
हा हा
मी रात्री बघितलं सुभेदाराला, सहाच्या पुढं घरच्या बाहेर निघला.
हा हा
सहाच्या पुढं घरच्या बाहेर निघला की हो.
हा
तुला माहित नाही, मी बघितलं खिडकीमधनं
काय बघितलं?
रक्त नाक तोंड असं खळबळ झाले, पाणी घेते तोंडा मारते काय, अलीकडे पलीकडे बघते काय. मी बघितलं, मी मी घाबरलो तुलाही.
अया मग
तुला माहिती भातावरचा पैलवान आहे, असं हलणार नाही. तुम्हाला काय गमत माहित नाही, पण ऐका डोक्यात तुम्ही माझं तुम्ही ठेवा.
अरे काय म्हणतोय? हा
तुम्ही सहाच्या पुढे घरच्या बाहेर निघू नका.
हा
लय ताप आलाय मला, टेन्शन आलं मला.
अरे बेरो के चल चल.
काय चाललं तुमची गेम?
अरे कसला, अरे कोणी आणलंय असले?
चाललंय काहीतरी इकडे आण रे बाबा, लांब राहा.
अरे काय तर चाललंय, काय चाललंय?
ब्रश केले तू? ब्रश केले का?
आणि
वास येतील बाबा. बघा त्यावर सांगू नका कोणाला.
बघा काय करायचं बाबा, गावातलं चाललंय.
मला काय नाही करायचं, मी सहाच्या पुढे घरच्या बाहेर निघणार नाही. मला मला कसं काय? ए बाबा आपण दोघं झोपू संघ.
मी तर मीच बघितलं तुम्हाला, खोटं बोलता तुम्ही, मीच बघितलं तुम्हाला.
अरे संशय खरं आलाय, अख्ख्या गावाला माहिती, तुम्हाला माहित नाही. डोल बोलू सांगू नका, अख्ख्या गावात करतात. आपण नाही गेलो सकाळी बघायला,
बघितलं ते माहिती, ते बघितलं ते काय?
मग तीच की विराटच झाले.
आई शपथ.
तुम्हाला माहित नाही का? तुला नको नको लय टेन्शन घेऊ. चल माझ्या संग रानात चल, आपण चटणी बा.
नाही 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 मला जाऊ द्या घरी, जातो मी घरी बाबा. मला हे बघून आता विचार हा काढ नाही, मला सोडून देणार सगळे, मी तालीम जाऊ द्या जाऊ द्या.
आखाडा गेला का नाही पहिलवान करायला? जा की मग, घाबरते इकडं लय तर.
हा
हे असले मेली पाहिजे लवकर.
हे आय जातो मी आता कामाला, दादांनी थोडं काम दिलंय.
हा
सुभेदारवर जर लक्ष ठेव आणि कुठे फिरू नको रे.
बाळा तुला आहे का बरं?
येतो मी आई.
जा, हा जा घरात झोप जा.
नाही बरं आहे, बरं वाटतंय. हा हा.
आहे आता मागच्या रानात येतो मी फिरून जरा.
लवकर ये बाबा, दादा खवळल.
हा हा चालतंय, लगेच आलो.
काय करते गावाबाहेर? सुभेदार इकडे.
कोण आहे रे? बोला की साहेब.
काय करतो गावाबाहेर तू?
काय नाही, इकडे फिरतोय.
का फिरतोय?
मजा येते ना.
मजा येते तुला?
हा.
का झोप पूर्ण झाली नाही तुझी? काय
नाही, संध्याकाळी सहाच्या आत घरातच असतो ना. पण मला माझ्या भावाचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. पण कळा ना मला काय झालंय. खरंच मला काहीच कळेना काय झालंय.
काय गावाबाहेर कुठे फिरतोय काय?
या होळीमध्ये सरपा नाही जळणार, माणसे जळणार आणि त्यांना मी जाळणार.
तू सरक भाव surparambya आला भाव, तू सरक भाव surparambya आला भाव, तू सरक भाव surparambya आला भाव, तू सरक भाव surparambya आला भाव.
ए सुरपा आली.